डे वन स्टार्ट झालाय माझा धुळ्यामधला आणि प्रसाद भाऊ कामाच्या ठिकाणी जिथं काम सुरू करायचंय, आम्ही पहिले तिथे चाललोय.
धुळ्यात चालू झालाय.
त्यानंतर बाकी भरपूर गोष्टी बघणार आहे. सकाळी एक गोष्ट आम्ही व्हिजिट करून आलो ऑलरेडी, पेटपूजा करून पोहे खाले, धुळ्यामधले पोहे, प्रसाद टेस्टी सेंटर असं काहीतरी नाव होतं. हे बघा, हे सगळं हे दुकान आहे, प्रकाश टेस्टी पोहे सेंटर आहे. त्यांनीच ठरवले, त्यांची टेस्ट टेस्टी आहे. आणि बघूयात आजचा दिवस कसा राहतो, संध्याकाळपर्यंत काय काय होतं बघूयात. कुठे कुठे जातोय आज आपण, कोणाला भेटतोय. लोक मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर फिरतात, आपण धुळे फिरूयात. फटफटी चालली माझ्यासमोर. आवाज फटफटीतून येतोय का कुठून येतोय कळेल आपल्याला. काका, ॲव्हरेज किती देते गाडी? हा, ॲव्हरेज किती देते? 40. 40 ॲव्हरेज देते. क्या बात आहे. कुठली कंपनी आहे? लुना. हा? किती वर्षापासून चालवताय गाडी? 25 वर्षापासून. कुठे निघाले? चालेल चालेल. भारतातला
भारतातला जो पहिला इंजिनियर आहे त्याने धुळ्याची रचना केलेली आहे, सर विश्वेश्वरय्या.
हा हा हो, म्हणजे त्यांच्या धुळ्याची रचना केलेली आहे.
त्यांनी रचना केलेली आहे. आणि त्यातल्या त्यात अजून एक वैशिष्ट्य असं की धुळ्यात जेवढ्या गल्ल्या आहेत, गल्ली नंबर 1 पासून ते गल्ली नंबर 14 पर्यंत सरळ प्रत्येक गल्लीतून प्रत्येक गल्ली दिसेल अशी रचना आहे धुळ्याची.
हा
आता इकडनं जर बघितलं तर वन टाइम तुला 5 ते 7 गल्ल्या दिसतील
अच्छा, हा.
लॉंग याच्यामध्ये.
पण हे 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 कॉमन आहे हा, कुठल्याही शहरात जा. दिसतोय कॅमेऱ्यात, दिसला का प्रसाद? दिसलाय आपल्याला, हाच तो प्रसाद आहे. आणि
जास्त डोकं खाणार आहे आता पुढच्या काही दिवस. आणि जसं तुमच्या नाशिकमध्ये बघ की नवीन नाशिक, जुनं नाशिक, तसं हे मेन गेट आहे आमच्या जुन्या धुळ्याचं.
हा, मेन गेट, मेन धुळ्याचं, जुना धुळा.
नाही, जुनं धुळ्याचं.
अच्छा.
आणि त्यातल्या त्यात आता तुझी हक्काची जागा म्हणजे आता मग तुला नाट्य मंदिर दाखवतो आमच्या धुळ्यात.
हो, राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, धुळे महानगरपालिका. पण कधी जाऊयात निवांत या जागेत कसं आहे ते बघायला. आता तरी आपण जस्ट सुरुवात केली आहे, आज पहिला प्रयत्न आहे. करूयात काय होतं बघूया सगळ्या दिवसांमध्ये, मजा येईल.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा।
काय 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 असं आज काय करणार आपण दिवसभरात, काय वाटतं?
आज दिवसभरात सगळ्यात आधी तुला आपण म्हणतो ना की कुठल्याही मंदिरात गेल्यावर आपण मुखदर्शन घेतो, तसं धुळ्याचं आपण तुला मी मुखदर्शन देणार आहे.
हा हा,
आणि मग एक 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 डिटेलिंग मध्ये आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत.
डिटेलिंग मध्ये बघणार आहोत, बघूयात.
तर मित्रांनो, आपण आता एका कार्यक्रमातून बाहेर पडलोय. सकाळी आणि रात्री पडलेल्या पावसानंतर वाटलं होतं की थंडगार वातावरण असेल, पण शेवटी हे धुळे आणि उकाडा हा जाणवतो वातावरणामध्ये. आणि ज्या कार्यक्रमात होतो तिथं घाम, प्रचंड घाम, प्रचंड घाम. आणि मित्राला म्हटलं आता चल निघूयात, बाहेर पडलो आम्ही. पाऊस सुरू आहे, पाऊस धुळ्यामध्ये जोरदार पाऊस चाललाय. सकाळी गरम होत होतं, आता पाऊस पडलाय तर थोडंसं बरं वाटतंय. मस्त गेला आजचा दिवस एकंदरीत सगळं काम करताना. आणि आता हा थोडं बरं वाटतंय, नाही तर यार धुळ्यामध्ये प्रचंड गरम वातावरण आहे. आता भाऊच्या घरी आलेलो आहे, आता थोडंफार काम करूयात. एक गंमत बघायची का तुम्हाला? ठीक आहे. अख्खं पाणी साचलंय, पाण्याचा तळ झाला इथे, एवढा पाऊस पडतोय इथे. पण तरी एक दुर्दैव आहे की इथं आठवड्यातनं फक्त एकच दिवस पाणी येतंय. आता हा एवढा पाऊस पडला आहे, इथे एवढं तळ साचलंय, अशी गंमत आहे. एवढा पाऊस पडतोय पण आठवड्यातनं फक्त एक दिवस पाणी येतं धुळ्यात. नाशिकला पडतो पण नाशिकचा पाऊस पडला तर नाशिककरांना पाऊस काय म्हणतात, पाण्याचा प्रश्न नाही पडत.
असं आहे का? धुळेकरांना पडतो एवढा पाऊस पडून
हा बघ ना, आता एवढं पाणी साचलंय.
कारण धुळेकरांची शानच मोठी आहे.
समाधानी असावं माणसाने रे, समाधानी असावं.
हा? ते तर आहे बाबा, काय करतो.
पण भारी वाटतं असं नाही का, पाऊस बीस पडतोय ते. त्यांची काय पर्सनल दुश्मनी आहे का? बघ ना, म्हणजे नाही का त्यांच्या गच्चीवरचं पाणी यांच्या गच्चीवर सोडलं वाटतं पाईपानी. हे बघ, त्यांचीच गच्ची आहे का?
नाही रे, त्यांची गच्ची.
हा, म्हणलं त्यांची काय पर्सनल दुश्मनी आहे का काय? हा
झूम खूप होतो का तुझ्या कॉलनीमध्ये?
हा, बऱ्यापैकी होतो असं.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट या कॉलनीतून त्या कॉलनीत.
या कॉलनीतून त्या कॉलनी ठीक आहे, या खिडकीतून त्या खिडकीत नाही बघत आपण, या खिडकीतून त्या खिडकीत नाही बघत आपण.
हा? नाही का? म्हणलं की डायरेक्ट या कॉलनीतून त्या कॉलनी.
नाही, एवढं काही नाही.
मग शुभम, बाकी काय म्हणतो? मी ना पावसाला बघून आहे ना मला कविता आठवली आहे.
बाकी
चिंबवल्या पावसात, पावसात भेटलीस तू पुन्हा मला,
चिंबवल्या, हा भेटली तू पुन्हा मला. हा हा,
पुन्हा एकदा जाग्या झाल्या आठवणी त्या मला,
पुन्हा एकदा जाग्या झाल्या आठवणी त्या मला.
आठवणी त्या मला.
वा वा, हा
का होतंय असं कधी कधी माहित नाही मला,
का होतंय असं माहीत.
कधी कधी माहित नाही मला, पुन्हा एकदा प्रेमाच्या पावसात भेटायचंय. चिंबवल्या पावसात भेटलीस तू पुन्हा मला, पुन्हा एकदा जाग्या झाल्या आठवणी त्या मला. का होतंय असं कधी कधी माहीत नाही मला. पुन्हा एकदा प्रेमाच्या पावसात हरवायचंय मला.
वा वा वा. पुन्हा एकदा प्रेमाच्या पावसात हरवायचं मस्त.
हरवायचं. आठवला पावसाचा क्षण तो मला.
आठवला पावसाचा क्षण तो मला.
पुन्हा एकदा दिसली त्या क्षणी तू मला. चिंबवल्या पावसात भेटलीस तू पुन्हा मला.
तर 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 मित्रांनो, या अशा प्रकारे आपला आजचा पहिला दिवस आपला संपला आहे. संपला आहे म्हणजे एकंदरीत बाहेरचे कामं संपले. आता आपण मस्त आराम करणार आहोत आणि बघूयात, काही दिवस आहोत आपण इथे आणि या निमित्ताने काही फिरणं होईल, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं होईल. तर ज्या काही गोष्टी दाखवता येईल, ज्या काही चांगल्या लोकांना भेटणं होईल, बोलणं होईल, तर ते या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. आणि तुम्हीही कमेंट्स करून कळवा की काय वेगळं बघता येईल, काय दाखवता येईल आपल्याला या माध्यमातून. आणि तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि हो, जुने पण काही व्हिडिओज बनवले आहेत ते सुद्धा बघा, ते कसे वाटले ते कमेंट्स करून नक्की कळवा. आणि भेटूयात, तोपर्यंत गुड नाईट.